आणि हा निवडणूक जसं तुम्ही म्हणालात की भूमिपुत्र वर्सेस बाहेरचं, काय आपले मुद्दे असणार आहे आणि कसं तुम्ही निवडणुकीला समोर जाणार?
पहिले तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य अमितजी ठाकरे, आमच्या मायमाऊली शर्मिला वहिनी ठाकरे या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. आणि मला पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा ही निवडणूक लढण्याची संधी कोथरूड विधानसभा मतदारसंघामधनं दिली, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. तुम्ही जसं म्हटल्याप्रमाणे आतला बाहेरचा हा जो विषय आहे हा माझा विषय नाही, हा नागरिकांचा विषय. 5 वर्ष आले चंद्रकांत दादा ह्या भागामध्ये आमच्या इथले प्रतिनिधित्व केलं, त्यांनी आमदार झाले, मंत्री झाले, परंतु आमदार होऊन मंत्री होऊन त्यांनी सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्य हे जे ब्रीदवाक्य हे काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं. कदाचित त्यांच्यामध्ये राष्ट्रवादी घुसल्यामुळे हे ब्रीदवाक्य त्यांना सुद्धा लागू पडतं की काही कळत नाही, परंतु ह्या ब्रीदवाक्याच्या विरोधात RSS होतं, संघ परिवार होतं, त्यांना अजिबात आवडत नाही पैशाचं राजकारण. कारण येणाऱ्या काळामधले जो काही कार्यकर्ते जे महानगरपालिकेला उभे राहणार आहेत त्या कार्यकर्त्यांचं किती हाल होणार आहे, त्यांना कुठे त्यांच्याकडे कुठे पैसा एवढा वाटण्यासाठी. चंद्रकांत पाटलांनी ह्या 5 वर्षामध्ये खूप पैशाचं राजकारण केलेलं आहे, माफिया लोकांचं राजकारण केलेलं आहे, मोठ्या मोठ्या बिल्डरांचं राजकारण केलेलं आहे, पोलिसांच्या माध्यमातून दबाव तंत्राचं राजकारण केलेलं आहे. खरं तर तुमच्या माध्यमातून एवढंच मी विचारेन की चंद्रकांतदादा पाटलांनी कोथरूड विधानसभा मतदारसंघासाठी काय प्रोजेक्ट आणलाय, त्यांनी आतापर्यंत किती बजेट खर्च केले, ते बजेट कुठं खर्च केले? कारण मी बऱ्याचशा इंटरव्ह्यूमध्ये बघितलं 300 कोटी, 400 कोटी, 500 कोटी मी खर्च केले. तर आम्ही तर बऱ्याच ठिकाणी बोर्ड बघितलं की बाबा चंद्रकांतदादा पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकणे, मग ड्रेनेज लाईन टाकणे मंत्र्याचं काम आहे का? ड्रेनेज लाईन टाकणे हे नगरसेवकाचं काम आहे. मग मंत्री ड्रेनेज लाईन टाकतोय म्हणजे काय? बाबा विविध बसस्टॉप मंत्री टाकतोय म्हणजे मंत्र्याला बसस्टॉप टाकणं, ड्रेनेज लाईन टाकणं एवढ्याच गोष्टी येतात, ते बाकीच्या गोष्टी काय येत नाहीत. तुमच्या माध्यमात खरं तर आता अजून पुढे आहे, बरेच प्रश्न आमचे त्यांच्यापाशी येणार आहे, पण कोथरूड मतदारसंघासाठी त्यांनी केले काय हे त्यांनी ह्या ठिकाणी नक्कीच दाखवावं. कदाचित बरेच लोक आम्हाला ट्रोल करतील, करा, आम्हाला काही फरक नाही पडत, परंतु आम्ही इथले भूमिपुत्र आहोत, आम्ही ह्या मातीमध्ये जन्म घेतलेला आहे, आमच्या वडिलांनी या मातीमध्ये जन्म घेतलेला आहे, आमच्या आजोबांनी या मातीमध्ये जन्म घेतलेला आहे, आम्ही वर्षानुवर्ष ह्या ठिकाणी राहतोय. पण चंद्रकांत दादा तुम्ही सेफ वार्ड म्हणून ह्या ठिकाणी आलात आणि तुम्ही आल्यानंतर 2 तुमचे कार्यकर्त्यांवरती अन्याय करून ह्या ठिकाणी आलात. एक तर डॉक्टर मेधा कुलकर्णी असतील त्यांच्यावरती तुम्ही अन्याय केला ते आमदार असताना, दुसरे आमचे मित्र मुरलीधर मोहोळ यांच्यावरती तुम्ही अन्याय तुम्ही केला. तो अन्याय काढण्यासाठी आता लोकसभेला डॉक्टर मेधा कुलकर्णींना राज्यसभा दिली. मुरलीधर मोहोळ यांचं खरं तर नशीब चांगलं की देवेंद्र फडणवीस त्यांच्याबरोबर होते म्हणून त्यांना खासदारकी मिळाली.
खासदारकी म्हणून नशीब अजून चांगलं की त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यांना तर शुभेच्छा आहे. मग त्याच्यामुळं आता माझी लढत फक्त चंद्रकांत पाटलांबरोबर नाही, चंद्रकांत पाटील, त्यांच्याबरोबर मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, माझे मित्र आहेत ते, त्याच्यानंतर मेधा कुलकर्णी, त्या पण खासदार आहेत आणि सगळे कित्येक नगरसेवक त्यांच्याबरोबर आहे. एवढ्या सगळ्यांबरोबर आमच्याकडे एकसुद्धा नगरसेवक नाही, आमच्याकडे एकसुद्धा मोठा नेता नाही. कारण माझ्याबरोबर सर्वसाधारण कोथरूडकर आहेत, सर्वसाधारण कोथरूडची जनता आहे आणि कोथरूडच्या जनतेच्या भरोशावरती मी ही इलेक्शन लढवतो.
कोथरूडकरांसाठी आप सांगा.
कसं आहे की मी 10 वर्ष ह्या महानगरपालिकेमध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये जर तुम्ही पाहिलं, 10 वर्षामध्ये मी बागा निर्माण केला, हॉस्पिटल पूर्णपणे बांधलेले, काही बरेचसे हॉल्स त्या ठिकाणी मी तयार केलेले आहेत. आम्ही परमहंसनगरमध्ये उत्तम दर्जाचा त्या ठिकाणी मी रस्ते तयार केले आहेत, रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेले. आमच्या भागात एकच स्मशानभूमी, ती उत्तम प्रकारे स्मशानभूमी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी 2 SRA व्यवस्थित SRA कशी व्हावे, झोपडपट्टी पुनर्वसन कसं व्हावे, त्याचं मी 2 उदाहरण दिलेले. असे अनेक प्रोजेक्ट माझ्या हातातनं 10 वर्षात मी करून दाखवलेले. आणि मला कल्पना आहे की जर मी भूमिपुत्र इथला, मला कोथरूड माहिती आहे, मला बाणेर माहिती आहे, मला बालेवाडी माहिती आहे, पाषाण माहिती आहे, सुतारवाडी माहिती आहे, कर्वेनगर माहिती आहे, एरंडोला माहिती आहे, केळवाडी माहिती आहे, जय भवानीनगर माहिती आहे, सगळा परिसर मला माहिती आहे. मला त्या परिसरात का हवे, त्या लोकांना कुठल्या गोष्टी हव्यात, ह्या गोष्टीची मला कल्पना आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकच पक्ष असा आहे की 2014ला त्यांनी महाराष्ट्रासाठी ब्ल्यू प्रिंट दिली होती. महाराष्ट्र कसा असावा हे ब्ल्यू प्रिंट दिली होती. आमच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाणेर बालेवाडीमध्ये कसं ट्रॅफिक जाम होतं तुम्ही पाहता, तर ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी कमी होण्यासाठी काय प्लॅनिंग आहे, तर तो आमच्याकडे प्लॅनिंग आहे. सुतारवाडी त्या भागामध्ये काही प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा आमच्याकडे प्लॅनिंग आहे. JW मॅरियटच्या मागे सुद्धा आमचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी किती ट्रॅफिक होतं, किती गाड्या लागल्या जातात, खूप काय. कोथरूड भागामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात, मध्यंतरी मी काही गोष्टी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून केलं होतं की आज पथारेवाले, हातगाडीवाले हे मुस्लिम समाजाचे खूप दिसतात. म्हणजे मुस्लिम म्हणजे नेमके कुठले आहेत, ते बांगलादेशी मुसलमान खूप प्रमाणात आहेत. अशा प्रकारचं फेसबुक लाईव्ह केल्यानंतर महानगरपालिकेने काही तोडकी मोडकी कारवाई केली. आजच्याच पेपरला मी पाहिलं की रांजणगावमधनं 20 ते 25 बांगलादेशी मुसलमानांना पकडले. ह्याचा अर्थ काय?
वोटर ID होते त्यांच्याकडे, वोटर ID होती.
वोटर ID सगळ्या गोष्टी. म्हणजे इथं पण कोथरूडमध्ये किती मुसलमान आहेत, किती बाबा ते पथारेवाले आहेत, किती हातगाड्यावाले आहेत, किती भाजीवाले बसतात, ते आपले कोण मराठी माणसं असेल तर आम्हाला अभिमान आहे. पण मराठी माणसं नसताना त्या ठिकाणी जे काही लोक आहेत ते कोण आहेत याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडं कोथरूडकर म्हणूनच बघू शकतो. हे आमदार झाले, मंत्री झाले, डायरेक्ट मुंबईत गेले, खाली बघितलंच नाही. आता 3-4 महिने थोडे इकडे तिकडे फिरतात, परंतु कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्टिव्ह काम त्यांना माहीत नाही. मी नेहमी चेष्टेत म्हणतो, खरं तर दादा राग नका मानू, परंतु दादांना जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी थांबवलं आणि त्यांना टू व्हीलरची गाडी दिली आणि त्यांना सांगितलं दादा जरा केळेवाडीमध्ये बाबा तुम्ही श्रीराम चौकामध्ये जाऊन या, की बाबा दादा तुम्ही जय भवानीनगरमध्ये 4 नंबरच्या चाळीत जाऊन या, दादा तुम्ही कर्वेनगरमध्ये 6 नंबरच्या लेनमध्ये जाऊन या, किंवा जास्तीत जास्त कर्वेनगरमध्ये राजेंद्र बराटे यांच्या घरी एकटे जाऊन या, तर दादा जाणं मुश्किल आहे. 5 वर्षामध्ये त्यांना कोथरूड मतदारसंघ समजलं नाही. वेळच कुठं होतं, ते मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे स्वप्न बघण्यात गेलेले. मग जे भूमिपुत्र आहेत त्याला संधी द्या ना, काहीतरी आम्हाला इथल्या भूमिपुत्र असल्या कारणाने इथं काम करण्याची संधी आम्हाला द्या, एवढंच मी या ठिकाणी कोथरूड मतदारसंघाच्या सर्व लोकांना आवाहन करेल आणि मला नक्कीच संधी देईल एवढं मला वाटतंय.
हे झालं कोथरूड. महाराष्ट्राला ज्या प्रकारे आत्ताचं जे राजकारण चाललंय, जे समीकरण आहे राजकारण, ते कोण कुठे जातोय काय करतोय, त्यातलं आपलं काय म्हणणं आहे?
2019 नंतर लोकसभेचे इलेक्शन झाले तर कुठलीही मोठी इलेक्शन झाली नाही आणि मनसे कुठल्याही इलेक्शनमध्ये उतरला नाही. खूप लोकांना मनसेला मदत करायची, मदत करायची, मत व्यक्त करायचे, त्यांना मतं द्यायचे. हे का 2019 नंतर जेव्हा कोरोनाचा काळ आला ना, त्या कोरोनाच्या काळामध्ये आपले जे मुख्यमंत्री होते ते फेसबुक मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांचेच बंधू म्हणजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातल्या मनातले मुख्यमंत्री. त्यांच्या घरात लोक भेटायचे विदाऊट मास्क लावून आणि तिथं डॉक्टर असतील, वकील असेल, जिमवाले असतील, तुमचे भटजी गुरुजी असतील, तुमच्या महिला असेल, कुणीही स्पोर्ट्समन असेल, विद्यार्थी, सगळ्यांचे प्रश्न सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या कृष्णकुंज बंगल्यावरती सुटलेले आहेत. एक फोन प्रश्न सॉल्व्ह, म्हणजे कुठलाही प्रश्न असू दे, एक फोन केला तर प्रश्न सॉल्व्ह करायचे. हे राजसाहेबांची काम करण्याची पद्धत. एक आमदार असणारा माणूस एवढं काम करू शकतो तर त्या माणसाला सत्ता दिल्यानंतर काय करू शकेल? ज्या वेळेला आम्ही ही इलेक्शनमध्ये लोकसभेला आम्ही ह्या देशामध्ये स्थिर सरकार यावं आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून आम्ही बाहेरनं पाठिंबा दिला. बाहेरनं पाठिंबा दिला ना, राजसाहेबांनी 4 त्यांच्याकडे मागण्या मांडल्या होत्या. त्याच्यातली महत्त्वाची मागणी होती की मराठीला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा, तो झालेला आहे. एक मागणी आमची पूर्ण झालेली. दुसरी म्हणजे आमच्या छत्रपती शिवरायांचे जे गड किल्ले त्यांची देखभाल व्हावी, महाराष्ट्राला त्याच्या ह्या गोष्टी पुढे पुढे येतीलच. आम्हाला 100% खात्री आहे मोदी साहेबांकडनं.
मुंबई टोल फ्री झालं.
मुंबईचा टोल फ्री खूप मोठा विषय. मुंबईचे येणाऱ्या जेवढ्या इंटर होत्या सगळ्या, आमचे अभिजित पानसे सरचिटणीस बोलत होते, नेते बोलत होते किंवा माझी मुलगी दररोज 4 वेळा येऊन जाते कॉलेज आहे, 4 वेळा येऊन जाते, पैसे किती जातात? म्हणजे आपल्याकडे नुसताच पैसे लुबाडण्याचं काम आहे बाबा, त्याला प्रॉपर प्लॅनिंग नाहीये. राजसाहेब ठाकरे यांच्याकडे प्रॉपर प्लॅनिंग आहे, कारण की त्यांनी या महाराष्ट्राला एक चांगल्या उत्तम असा विकास आराखडा सादर केलेला आहे.
मुख्यमंत्री ची जबाबदारी घेतील का राजसाहेब जर तुमचे?
100%. ह्या आत्ता तर आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचे मुख्यमंत्री म्हणून बोलतोच आहे. बघा, बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे सेम आहेत. राजसाहेब मुख्यमंत्री व्हावं हे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जनतेची पण इच्छा आहे. उद्या ते मुख्यमंत्री नाही झाले तर ते मुख्यमंत्री पदाची कोणाला जबाबदारी असेल त्यांच्याकडनं काम करून घेण्याची बाळासाहेबांसारखी त्यांची पद्धत आहे. आम्ही काय उद्धव साहेबांसारखे नाही आहोत, आम्ही वेगळे आहोत. आणि आम्ही खरं तर म्हणजे बाळासाहेबांचे जो विचार आहे तो पुढं नेणारे राजसाहेब आहेत.